नमस्कार, मी आहे पूजा आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच पूजाची दुनिया हे जे माझं चॅनल आहे याच्यामध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि हा ऋतू नेमका कळून नाही राहिला मला की पावसाळा आहे की उन्हाळा आहे. थोड्या वेळापूर्वी एवढा प्रचंड पाऊस झाला ना, पूर्ण आभाळ गरजून असा आणि भरपूर असा एकदम स्पीडनी पाऊस पडला. आणि आता बघा ऊन तुम्हाला दिसत असेल. तर हा ऋतू नेमका कसा तेच मला कळून नाही राहिलं. पण असो, ऊन आलं की थोडं ते फारच चिडकं ऊन आहे, फारच अंगाला भाजतं असं ऊन आहे ते. पण पाऊस पडला की आ हा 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 कशी मस्तपैकी सगळीकडे एकदम प्रसन्न आणि वातावरण पण मस्त, गरमी पण कमी होते. तर असा मस्त वातावरणाचा आनंद घेत आहे मी. मी तुम्हाला सांगते, पावसाळा म्हटलं ना, तुम्ही फक्त एक वेळ ही सुंदरता बघा की कधी कधी मी अशी बसले ना की तेव्हा मला विचार येतो की काय ईश्वराने खरंच हा निसर्ग बनवलेला आहे ना. त्याची पानं बघा आणि त्याचा रंग, की मन एकदम प्रसन्न होऊन जातं. आणि मला एक गोष्ट फार आवडते की जेव्हा पाऊस पडतो ना, तर तेव्हा मी आवर्जून पाऊस पडला की आवर्जून मी तिथे आमची ओसरी आहे तिथे मी मस्त उभी राहते आणि तो जो पाऊस पडतो ना त्याला मी मस्त अशी बघत राहते, कारण मला बघायला आवडतं त्याचा आवाज, पावसाचा आवाज आणि त्या सरी. म्हणजे आपण जर म्हटलं ना की कुठल्याही गोष्टीमध्ये जर आपल्याला सुंदरता शोधायची असेल ना, तर आपण कुठल्याही गोष्टीमध्ये सुंदरता शोधू शकतो. आणि पाऊस हा असा आहे ना की आपला मूड कसाही असो, पण पाऊस पडताना बघितलं की मन कसं अगदी प्रसन्न प्रफुल्लित होऊन जातं. तर तुम्ही बघू शकता काही ठिकाणी ओला आहे आणि बाजूला मागं आमची चंपी तिथे आराम करत आहे. चंपू, चंपू इकडे. धीट झालेली आहे ती जरा. आता तिचा आरामाचा वेळ चालू आहे, त्याच्यामुळे ती सध्या नाही येणार. तर चला आजच्या या दिवसामध्ये नंतर मस्त मी काय काय करते ते तुम्हाला दाखवणारच आहे. आणि काही साड्यांची मस्त लोकल मार्केटमधून मी खरेदी केलेली आहे, तर त्या साड्या पण मला दाखवायच्या आहेत तुम्हाला. आणि त्या साड्यांसाठी मी कुठले कुठले आणखी त्या साड्यांना चांगलं बनवण्यासाठी आणखी कुठल्या कुठल्या वस्तू आणल्या मला त्याही तुम्हाला दाखवायचं आहे. कारण त्या साड्या थोड्या प्लेन आहेत, तर त्याच्यासाठी मी आणखी त्याला थोडासा एक आणखी हटके लुक देण्यासाठी काय काय आणलं ते पण तुम्हाला दाखवते. बघायचं आहे, बघायचं आहे. चला.
तर आता मी तुम्हाला दाखवत आहे की मी साड्यांची कुठली खरेदी केली. तर मला ना नेहमी लाईटवेट साड्या फार आवडतात आणि मी लाईटवेट साड्याच घालते. तर माझ्याकडे ना असा एक कलरच नव्हता, हा जो तुम्हाला दाखवते मी. तर हा पिवळा कलर आहे आणि एकदम याच्यावरती नाजूक अशी ही टिकल्यांचं वर्क आहे याच्यावरती. तर ही साडी बघता क्षणीच मला एवढी आवडली आणि म्हटलं हा कलर नाही आहे माझ्याकडे. मी माझं साड्यांचं कलेक्शन पण तुम्हाला एक व्हिडिओ छान त्याचं माझ्या साड्यांच्या कलेक्शनचा एक व्हिडिओ करेल मी. तर ही साडी मला सिम्पल आणि लुकवाईज पण मस्त वाटले, त्याच्यामुळं हा कलर मला आवडला आणि हा कलर मी घेतला. तर पूर्ण ही साडी जी आहे ना ती अशीच हे जे टिकल्यांचे बुट्टे बुट्टे आहेत, अख्खी साडी अशीच आहे ही. मला कलर फार आवडला आणि लाईटवेट म्हटल्यानंतर तर मग एकदम जबरदस्त. आणि असा हा पिवळा कलर आहे, पिवळा नाही म्हणता येणार याला, हा वेगळाच कलर आहे, थोडा मस्टर्ड कलर आहे, मस्टर्ड कलर आहे हा. आणि याच्यावरती ना मस्त डार्क जांभळं असं ब्लाऊज पीस आहे, हे बघू शकता तुम्ही. हा साडीचा कलर दिसायला किती छान वाटत आहे आणि त्याच्यावरती डार्क असं जांभळ्या कलरचं ब्लाऊज बघा किती छान वाटत आहे ना. तर असं हे कलर कॉम्बिनेशन आहे. आणि म्हटलं याच्यावरती ना हे टिकल्यांचं वर्क आहे. तर मला असं वाटलं की बॉर्डरवरती याला काहीच नाही आहे, बॉर्डर याची अख्खी खाली आहे. तर म्हटलं आपण याला आणखी थोडंसं लेस वगैरे लावून आणखी थोडंसं भारी बनवू शकतो आपण त्याला. तर त्यामुळे इथे मी लेस आणलेली आहे. तर ही लेस आहे, ही तशी दिसणार नाही, याला काढून घेते. तर ही बघू शकता अशी मस्त लेस आहे आणि ही लेस इथे मी अशी लावणार आहे. उलटं झालं आहे हे, ही बघा सुंदर अशी वाटेल. याला मिरर लेस आहे ही आणि त्याच्यामुळं मग मी ही लेस पण आणलेली आहे. याला एक ऑप्शन मी हा ठेवला आणि दुसरा ऑप्शन मी हा ठेवला लेसचा. म्हटलं या दोघांपैकी, ही पण गोल्डनच आहे, म्हटलं या दोघांपैकी जी कुठली चांगली वाटेल ती लेस मी याला लावणार आहे. तर ही पण बघून घेते एक वेळ. तर मला तर त्याच्यापेक्षा हीच छान वाटत आहे, कारण या बुट्ट्याला साजेशी अशी ही लेस आहे, त्याच्यामुळं ही साडी पण खूप जबरदस्त दिसत आहे, आवडली मला ही. तर त्यासाठीच मी हे लेसचे हे दोन बंडल आणले तिथे.
म्हटलं जी लेस याच्यावरती चांगली वाटेल ती आपण लावूया, कारण ह्या अशा लेस आहेत ना की ह्या कुठल्याही ब्लाऊजला आपण किंवा असं साडी, ड्रेस किंवा दुपट्टा ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण ह्या लेस लावू शकतो. तर त्याच्यासाठी मी ही बंडलच घेऊन आलेली आहे. तर अशी ही साडी आहे आणि ब्लाऊज याच्यावरचं हे जांभळं असल्यामुळे ना, तर मी म्हटलं की आपण याला ही जांभळ्या कलरची पण लेस लावू शकतो. तर ही पण आपण या ठिकाणी मस्त इथे लावून बघूया, म्हणजे मग जेणेकरून आपल्याला कळेल की कुठली आणखी याच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. याचं मला हे दिसत नाही आहे, पण हे अशीच आपण लावून बघू. अरे बापरे, ही तर सगळ्यात सुंदर दिसते याच्यावरती, कारण हे ब्लाऊजला आणि याला साजेशी आहे ही लेस. तर या साडीला माझं कन्फर्म झालं आता <laughs> या साडीला मी हीच लेस लावणार आहे. आणि किती सुंदर दिसत आहे याच्यावरती हा रंग असा खुलून आलेला आहे. मला वाटलं की ही बुट्टी जांभळे आहेत ना, बुट्टी गोल्डन आहेत ना, तर याच्यावरती गोल्डनच चांगली वाटेल, पण नाही, याच्यावरती ही जांभळीच छान वाटते. आणि याला असं मस्त हे मॅचिंग पण झालेलं आहे. चला तर माझं हे काम झालेलं आहे इथे. आणि या ठिकाणी दुसरी साडी मी आणलेली आहे मस्त, अजून सिल्कची साडी आहे ही, सिल्कची साडी आहे ही पण प्लेनच आहे, याला फक्त ही अशी कर्व शेपमध्ये याची बॉर्डर आहे, कर्व शेप आहे हा. तर एकदम असं, तर याला आपण सिल्वर कलरची लावू शकलो असतो, पण सिल्वर कलर मी आणला नाही, कारण हे सिल्वर आहे याला. पण ही जी कट आहे ना याच्यावरती लावणं थोडंसं अवघड जाईल, तर मी बघेल याला असंच ठेवेल, कारण ही सिम्पल अशी आहे. कलर पण मला मस्त आवडला, कलर बघू शकता. आणि सिल्क म्हटल्यानंतर शायनिंगमुळे साड्या छान वाटतातच, तर हा कलर मला मस्त आवडला. आणि याचा पदर पण बघा किती छान वाटतोय, छान मस्त असतं, अर्धचंद्राची याच्यावरती डिझाईन आहे, तर छान वाटत आहे ही पण, आवडला हा पण कलर मला. आणि त्याच्यावरती साजेसं असं हे ब्लाऊज, याच्या 3/4 स्लीवसाठी हे एवढं मोठं याने दिलेलं आहे, पण मला 3/4 शिवायच्या नाही आहेत, मला जी माझी मेजरमेंट आहे त्यानुसारच मी शॉर्टमध्येच शिवेल याचं. बट हा जो पोर्शन आहे हा सगळा मी स्लीव्जवरती लावणार आहे. तर हे पण छान आहे, बघू शकता.
मस्त असा कलर आहे आणि सूट पण होत आहे मला असं वाटत आहे, अंधार नाही पडत आहे माझ्या अंगावरती, तर हा आवडला मला. एका साईडला ही ठेवते आणि एका साईडला ठेवते ही, म्हणजे आपल्याला कडे येईल कुठला. पण मला हा जो कलर आणला ना मी, हा मला फार आवडला. याला आणखी मस्त फॉल आणि ती लेस लावल्यानंतर ना तर छान दिसेल. आहा <laughs> सुंदर दिसत आहेत दोन्ही पण साड्या. आणि याला पिको फॉल लावल्यानंतर आणि छानपैकी मस्त ब्लाऊज शिवल्यानंतर ना मी तुम्हाला परत याचा लुक दाखवेल की ह्या दिसायला किती छान वाटत आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मस्त मी दोन साड्या घेऊन आली. आणि इथे <clears throat> ही इयरिंग्स आणलेत, मला बघता क्षणीच आवडले, त्याच्यामुळे मी इथे घेऊन आलेली आहे. हे बघा किती छान वाटत आहेत कलर, घातल्यानंतर छान दिसेल हे. तर हा जो आहे ना हा चेरी कलर आहे. चेरी कलर असल्यामुळे हा सिल्वर याच्यावरती आणि खाली मस्त मोती आहेत आणि हा ऑक्सिडाइज सिल्वर शेड आहे, याच्यावरती हे आणखी सुंदर दिसतील. बघा किती छान वाटतोय. तर इथे मस्तपैकी ही अशी इयरिंग्स आणलेले आहेत. साडीवरती ही सिंपल घातले की गळ्यामध्ये जास्त हेवी घातलं नाही तरी पण छान दिसेल. तर अशा प्रकारे हे मस्त इथे इयरिंग्स आणलेले आहेत. आणि त्यानंतर ही पण एक ब्लॅक कलरचीच लेस आणली मी, म्हटलं ही लावू शकतो आपण कशालाही. कलर फार आणि डिझाईन मला आवडली होती याची, त्याच्यामुळे मग मी हा ब्लॅक घेऊन आलेली आहे. तर असे हे चार मोठे मोठे बंडल आणले, हे खराब होत आहे, निघालं ते, तर हे चार आणले तसे. आणि सोबतच क्लचरची जरा कमतरता होती, कारण क्लचर, सेफ्टी पिन, बो ह्या गोष्टी आपण कितीही आणल्या, पिना ज्या टिकटॉकच्या आहेत त्या किंवा साध्या पिना, ह्या जेवढ्या या गोष्टींचा भंडारा आपण भरला ना आपल्या मेकअप बॉक्समध्ये, ह्या जातात कुठे मला तेच कळत नाही. कारण मी आजपर्यंत एवढे आणलेले आहेत ना, पण ते सगळे जातात कुठे मला तेच कळत नाही. तर त्याच्यामुळे आता मी हा अख्खा पॅकच घेऊन आलेली आहे आणि दिसायला बघा किती सुंदर आहे. फ्लॉवर याच्यावरती डिझाईन आहे मस्तपैकी. कलर पण एकदम साजेसा नाजूक असा कलर आहे. हे बघा, मस्त पिंक, लाईट पिंक शेड आहे हा. आणि त्यानंतर इथे मस्त रेड असा डार्क कलर आहे हा. दिसायला इथे लावूनच बघते ना, दिसायला छान वाटतात हे, लावल्यानंतर छान वाटते. असं समोर घेऊन लावतात. माझे केस एवढे कर्ली आहेत ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गुंततात ते. तर बघा, आहा हा, लाल असतो धोक्याचा, पण हा धोक्याचा कलर नाही आहे. <laughs> तर असा हा मस्त लाल आहे याच्यामध्ये. हा सिल्वर आहे, सिल्वर ब्लॅकिश. हा बघा, हा मस्त शेड आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर हा एकदम वेगळा शेड आहे हा. हा बघा किती छान वाटत आहे. तर अशी मी स्वतःसाठी मस्तपैकी खरेदी केली आणि नवरात्राकरता देवीसाठी पण जो माझा आधीचा व्हिडिओ आला तो तुम्ही बघाच नक्की, कारण देवीसाठी शृंगाराचं सामान आणलं आहे मी, मस्तपैकी ज्वेलरी आणली, दागिने आणलेत आणि देवीचा साज जोही आहे असतो आपल्या याच्यामध्ये तो सगळा घेऊन आलेला आहे. त्याच्यामधलंच हे एक मस्त फूल, तर हे फूल माझ्या साड्यांमध्ये आलं तर इथे मी लावून बघते. हा हा, ओरिजिनल गुलाब नाही आहे, पण ओरिजिनल गुलाबापेक्षाही काही कमी नाही आहे. फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है. तर <laughs> असं हे गाणं मला हे फूल लावल्यानंतर आठवलं. तर असा हा आजचा ब्लॉग आहे. <clears throat> काहीच नाही, साध्या साध्या गोष्टी आणलेल्या आहेत मी आणि अतिशय कमी प्राईसमध्ये. तुम्हाला पण ह्या माझ्या साड्या आवडल्या तर कॉमेंट्समध्ये मला नक्की विचारा. आणि तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. हां, पण चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स पण छानपैकी मस्त पाठवत चला मला, कारण तुम्ही जर मला छान प्रतिसाद दिला तर मला आणखी याच्यामध्ये नवीन नवीन टॉपिक, नवीन नवीन मस्त मस्त अशा गोष्टी ॲड करायला नक्की आवडेल. तर चला तोपर्यंत भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं.